आपण पाहत आहात KARAD VARTA news network. अपघातासंदर्भातली बातमी. पुणे बेंगलोर महामार्गावर कराडजवळ अपघात झाला आहे. आल्टो गाडीने पुढे चाललेल्या कंटेनरला पाठीमागून जोराची धडक दिली आहे. आपण सध्या दृश्य पाहताय, कराडजवळ गोटे गावाजवळ अपघात झाला आहे. विनायक कुमठेकर हे कराडहून पुण्याकडे जात असताना त्यांच्या आल्टो गाडीला अपघात झाला आहे. गोटे गावाजवळच्या अपघाताची ही दृश्य सध्या आपण पाहताय. यामध्ये आल्टो गाडीचे सध्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाल्याची देखील माहिती मिळते. चारच्या सुमारास हा अपघात झाला आहे. या अपघाताची दृश्य सध्या आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे. या अपघातात कोणी जखमी झालेले नाहीये. कराडजवळ गोटे गावानजीक झालेल्या अपघाताचे दृश्य पाहताय. पुढे चाललेल्या कंटेनरला पाठीमागून आल्टो गाडीने जोराची धडक दिली आहे.